New India cooperative बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेनं सहा महिन्यांसाठी निर्बंध लादले. बातमी समोर येताच ठेवीदारांनी आपल्या ठेवींच्या काळजीपोटी बँकेच्या शाखांबाहेर गर्दी केली आणि कामगार चळवळीचा इतिहास असलेली ही बँक आज पुन्हा एकदा चर्चेत आली.
आता त्यांच्या हातात पैसे आहे, आता आम्ही फसलो, आम्ही कोणाला काय बोलणार आता? माझ्या पोराच्या शिक्षणासाठी केलेले मी.
मैंने घर के लिए यहाँ पे फिक्स डिपॉजिट किया था, अभी उसी के मैंने ऊपर बैठा था, अभी अचानक ऐसे मालूम पड़ा तो अभी अभी हम क्या करें, हमें कुछ समझ में नहीं आ रहा है.
म्हटलं आमच्या डिपॉझिटचं काय मग, आमचे रोजचं आमचं सेव्हिंग जे आहे, सेव्हिंग अकाउंट आहे, आमचं ट्रान्झॅक्शन पण बंद आहे. पण आता त्याचं पुढचं आम्हाला कसं कळणार, आम्हाला काही माहिती नाही. आणि आम्हाला खूप असं वाटतं की आता विश्वास ठेवावा की नाही ठेवावा.
New India cooperative bank उभी राहण्यात दिवंगत कामगार नेते George Fernandes यांचा मोलाचा वाटा राहिलाय. एका जर्मनी वारीतून या बँकेच्या स्थापनेची कल्पना त्यावेळी सुचली होती आणि असंख्य कामगारांच्या भल्यासाठी त्यांना आर्थिक स्थैर्य मिळावं यासाठी या बँकेची निर्मिती झाली होती. असंघटित आणि स्वयंरोजगारावर अवलंबून असलेल्या लाखो लोकांसाठी ही बँक कशी देवदूत ठरली आणि त्याच बँकेची आज अशी अवस्था का झाली, पुढील काही मिनिटात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय lokmat mumbai. कामगार चळवळीचे ते दिवस होते. कामगार नेते George Fernandes लाखो कामगारांचे तारणहार नेते होते. कामगारांच्या हक्कासाठी लढणारा एक बुलंद आवाज म्हणून George Fernandes यांची ओळख. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचा मुंबईतील कामगारांशी संबंध होता, किंबहुना तो आजही आहे. आजही या बँकेचे हजारो ठेवीदार हे छोटं मोठं काम करून दिवसाच्या मिळकतीवर पोट भरणारे सर्वसामान्य नागरिकच आहेत. तर George Fernandes एकदा जर्मनीला गेले होते. कारण होतं आंतरराष्ट्रीय कामगार चळवळीची बैठक. त्या काळात जर्मनीतही कामगार चळवळ सक्रिय होती. त्या कामगारांची एक बँक होती, तिचं नाव होतं जर्मन लेबर बँक. यावरूनच फर्नांडिस यांना भारतातही कामगारांची बँक असावी असं वाटलं आणि फर्नांडिसांनी लगेच आपला विचार सत्यात उतरवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. कल्पना मुळातच कामगारांच्या हिताची होती, कारण यामुळे मुंबईतील भाजीवाले, फेरीवाले, टॅक्सीवाले यांना बँकेचं कर्ज मिळण्यात जी अडचण होत होती, कष्ट करण्याची तयारी होती पण हातात पैसा नव्हता, अशांसाठी ही बँक मदत करणार होती. मग काय, फर्नांडिसांनी भाग भांडवलासाठी एक लाख रुपये उभे करण्यासाठी आवाहन केलं. तेव्हा अगदी टॅक्सी चालक, फेरीवाले, बेस्ट कर्मचाऱ्यांनी दहा दहा रुपये काढून पैसे उभे केले. अर्थात त्या काळात दहा रुपये हेही एखाद्याला देणं हे काही खिशाला परवडणार नव्हतं. तरी सुरुवातीला फक्त शहाण्णव हजार रुपये जमा झाले. पुढचे चार हजार रुपये जमा करताना नाकी नऊ आले. तरी हिंमत न हरता कामगारांच्या एकजुटीनं भाग भांडवल जमा केलं गेलं. त्यातून एकोणीसशे अडुसष्ट साली जन्म झाला बॉम्बे लेबर बँकचा.
जॉर्ज यांची बॉम्बे लेबर नावाची युनियन होती आणि त्यातूनच या बँकेचं नाव ठेवण्यात आलं होतं. तीच पुढे जाऊन म्हणजे आजची new India cooperative bank झाली. बँक सुरू होताच फेरीवाले, टॅक्सीवाले, बेस्ट महापालिका कर्मचारी, गुमास्ता कामगार यांनी बँकेत खाती काढली. या सर्वांना या बँकेतून सहज कर्ज मिळू लागलं आणि सर्वसामान्य कामगारांचा आर्थिक गाडा सुरू झाला. हळूहळू बँकेचा पसारा वाढू लागला. इतर लोकही खातं उघडू लागले. जॉर्ज यांच्यावर विश्वास ठेवून लोक खाती उघडत होते. उपनगरात गोरेगाव येथे मृणाल गोरे आणि बाबूराव सामंत यांच्या पुढाकारानं नागरी निवारा परिषदेची प्रचंड वसाहत उभी राहत असताना हजारो लोक याच बँकेत पैसे जमा करत होते. त्यातील अनेकांना नागरी निवारामध्ये घरही मिळाली. तर टॅक्सीमन युनियनच्या कुर्ल्यातील सोसायटीलाही त्या काळी मुंबई लेबर बँकेचं सहाय्य मिळालं होतं. त्यातील काही लोकांची आजही न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये खाती असतील. गेल्या दोन वर्षांपासून बँक तोट्यात आहे. याच पार्श्वभूमीवर आरबीआयला काही निर्बंध लादण्याची वेळ आली. पुढील सहा महिने बँकेला कोणतंही कर्ज घेता किंवा देता येणार नाही. ग्राहकांना कोणताही व्यवहार करता येणार नाही. ज्या बँकेला कष्टकरी कामगारांच्या घामाच्या पैशाचा इतिहास आहे, त्याच बँकेच्या ग्राहकांना आज त्यांनी कष्टानं कमावलेले पैसे वापरता येत नाहीयेत, हे दुर्दैव म्हणावं लागेल.